तर हाय, नमस्कार सगळ्यांना. आज बघा चालली तनुजाला बघा रानात खुरपायला घेऊन बघा मी आता.
कसे बरे का? आय खुरपायला नाही बरं का, तसं काय नाही. आम्ही तसलं खुरपाय बिरपाय येत नाही मला.
हा, खुरपायला घेऊन चालली आणि तुम्हाला सांगते बघा, तिच्या डोक्यावर द्यायचा एक बिंडा जळणाचा.
पण ना ती सगळं खरं, पण आम्ही गेलतो नाही आणि आम्ही गेलतो आज ना चपात्याच्या शेतात.
वा खाली पाय देऊ नको, खाली पाय देऊ नको, कोंबावर पाय देऊ नको. ही बघा दिसते ना मागची, ही आहे बघा चपात्याची शेती.
हिरवं हिरवं जास्त चपात्याची शेती त्याला म्हणते ती आमच्यात.
हा, म्हणून म्हणलं तनुजाला आज न्यायची कामाला, खुरपाय घेऊन चालली मी तिला आता.
आमच्यात म्हणजे गहू. आई. इथं चाला येणार रानात ना नीट नीटक मला आणि का मला अशाच कुठं इकडे इकडे पाय जाते त्या
काय होतंय त्याला? ह्याच्यात आहे बघा, तुम्हाला दाखवते बघा तांदूळची भाजी कुठं कुठं उगवली बघा.
तांदूळ सहा जी ऐका ए थांब, जिथं जी जेवढं रान दिसते का ते आपलंच आहे बघा.
तनुजाला म्हणलं चला आज आपण, तुला म्हणलं हा होय होय हा
हा, गव्हाची नाही चपातीची शेती हाय, हरभऱ्याची शेती हाय, मका हाय, जी हिरवं हिरवं आहे ते सगळं आपलं आहे बघा.
ही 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 सगळं दिसतंय ते आपलंच नाही पण. होय होय, आपण
आणि घेतलंय मी काय गव्याचं लोंब्या काय म्हणतात की त्याला, हा लोंब्याच म्हणते ते.
लोंब्या लोंब्या म्हणते ते.
हा गव्हाच्या लोंब्या तिथनं आणली एक उचलून त्या रानातनं, शिव पसलीच नशीब झालं.
ह्याच्यात बघा तांदूळची पण भाजी उगवली आहे, लाल लाल पानाची भाजी आहे बघा, तुम्हाला दाखवते थांबा आता. आहे का बघा, भेटतंय का असं हिरवळ बघा सगळी हाय.
आणि आम्ही आलोय त्यात रानात.
ह्याच्यात आहे की तांदूळशाची भाजी आहे की ह्याच्यात?
ह्यालाच दिसती मला तर कुठं दिसत नाही डोळ्यानं.
हाय हाय त्या पलीकडे ह्याच्यात हा धाम्यात हे आहे, ह्याच्यात कडवंचे येते त्या, ही येते त्या माहिती का?
हो कडवंच्या मला लय आवडते, तुला माहित नाही बे आधी.
तर
माझ्या तर लय फेवरेट आहे त्या, सांगूच नका.
मोठे झाले का आता ह्याच्यावर जर फवारा मारला तर भाजी राहत नसते बघा, जरा जळून जाणार आहे.
जळून जाणार.
तुला लांडग
होय कुठं आहे?
ती काय तू हातात घेते, ती लांडगं जायचं.
हा शी बघा मी तोडलं ते लांडग, म्हणजे ती रिअल हा
ह्याला म्हणते ती लांडग आणि ह्याला म्हणते ती झिंजुरट.
झेला.
हा, त्याला म्हणते ती झिंजुरट.
हा बरं ती पण घेऊन जाऊ.
ही झिंजुरट आणि ही लांडग.
झिंजुरट म्हणजे झेपऱ्यावालं आणि लांडगं म्हणजे ते रिअलवालं लांडगं.
हा चला मग
आणि हे गहू चला घेऊन हरभरा.
कुसळ हे दिसचे आता.
म्हणून म्हणलं काय तर बसलं या टोचतंय की पायात.
हा
लांडगा चिटकलाय पकड, लांडगा चिटकलाय ती टोचतंय बघ कसलं पायात आहे खाली आणखी.
कुसाळा लांडगा असेल. आपलं रान नाही पण आमची वहिनी आहे त्या, आम्ही जिथं कामाला येतो ना त्या वहिनी आहे त्या बघा, त्यांच्या रानात चालली आहे बघा सरपण आणायला मी आता.
मला सोडून आलती बाई एकटी तिकडं, काय वाटतं का?
हा विचारून आपलं तोंड गोड आहे तर सगळं आहे, आहे की नाही?
हा
न्यायला आली आहे बघा रानात आता, सरपण आणायला चाललोय आम्ही.
आऊच लागलं का? अयो माझ्या कुंकू बसलं.
हे तसं करू नको, अंग खाजवतो परत लय.
देखो हम आए चने के शेती में, चना डाळ हरभरा.
चना हरभऱ्याच्या डाळीची शेती म्हणजेच पुरणाच्या पोळीची शेती.
हा पुरणाच्या पोळीच्या आम्ही आलो आहोत आज तर शेतात बघा. तर ना असं आऊच.
पडली खाली तनुजा.
नाही मुरगाळत. बघू बघू.
I I I अय्यो अय्यो. चांगल्यावर काय तर सांगायला चालली होती मी.
मग मोरा मोरा करायचं नसतंय ना तसं.
बघ हो, कसलं लागतंय रानात आल्यावर.
हो को कुत्र्याच्या गावात लागला आहे का?
कुत्र लागलंय कुत्र.
हा.
म्हणलं काहीतरी चांगलं सांगावं, पण माझा पायच मरगळला.
हा, उठ आता, चल.
चालायचं येत नाही मला.
चलो.
माझा गहू पडला खाली.
कसा आहे हरभरा?
हरभरा नाही, पुरणाच्या पोळीची डाळ आहे ती.
हा.
आऊच.
दीपायाला झटकान चाल. हा.
नशीब तिकडे गेली नाही.
आणि ह्याच्यात आहे बघा पात्राची भाजी.
होयच कुठे आहे ती?
हे काय आहे की?
नाही ना.
हे काय पात्राची भाजी.
हाय हाय हाय, हो गवली, हो गवली, गवली.
ही आहे पात्राची भाजी.
ही आहे पात्राची भाजी आणि ही आहे बघा आपलं पुरणाच्या पोळीची, पुरणाच्या पोळीची डाळ.
कुणा कुणाला आवडते पात्राच्या भाजीपासून माहिती का? बरंच आजार ही होते बघा, पित्त होत नाही पात्राची भाजी खाल्ल्यावर, शरीराला चांगली असते भाजी.
हा, हे इकडे छान दिसते पात्राची भाजी. इकडे बघ.
हो.
इकडे इकडे, हा तर नको, इकडे बघ.
हे काय इकडं आहे, ही आहे पात्राची भाजी.
अरे मी सरळ सरळ खाली चालली.
हां, चला मग आता.
चला आता जाऊया. आणखीन कुठं जायचं? कुठं जायचं?
छरपण आणायला.
कल्पना नाही.
हम्म.
आंबा आले ते बघायचं आहे मोहर.
नाही नाही, आंब नाही तर.
मोहर मोहर बघायचं मोहर.
चल मग आता.
चलो. तर बघा झालंय आमचं ऊसाचे शेत दाखवून झालंय, पोळीचं शेत दाखवून झालंय, हरभरा काय चण्याची डाळ सगळं सगळं काय राखलं नाही बघा, आम्ही सगळं दाखवलंय बघा. असं चालतोय बघा, पण चालायला काय रानात नाही ना झालंय मला, कारण का सवय मोडली रानातली, त्याच्यामुळं रानात यायला असं कसं वाटतंय, जरा वेगळं वाटायलंय बघा. आणि मम्मीनं मोठं घेतलंय लाकूड डोक्यावर, त्याच्यामुळं काय आता चला म्हणलं मोबाईल आपल्या हातातच घ्यावा. शी हाय माझी आई. तर आता चला, आता परत आलोय बघा आपण चण्याच्या रानात, पोळीच्या रानात आलोय. तर ही बघा, ही आहे आपला ओरिजिनल डिंक रानातला.
घ्यायचा का घरी?
हा थांबा, ओरिजिनल डिंक ह्याला म्हणते ती.
घ्यायचा आहे का?
हो का, इतका उसाटून सांडलाय हा, उसाटून म्हणजे काय त्याला काढ की त्याला काढ.
घ्यायचा का? हं?
अयो आणखीन घट्ट आहे बघ.
अयो, चिकट झार आहे.
तीच की. ओ
अयो, चिकट आहे. आई ग.
अय्या.
घ्यायचं आहे का?
घे की, कशात घ्यायचं आपण?
आ, हातात घ्यावं लागेल तुला.
घ्यायची मी हातात.
हं?
हा
बस की मग.
बस झाला. काढ किती सगळाच मग.
इतकं सगळं?
हा म्हणजे मी कशात तर भरून ठेवते त्याला. बरं काढू का मी? थांब मीच काढते, मलाच काढावं लागणार. त्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला तर अजिबात विसरायचं नाही बघा. तर आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं आहे बघा. आणि आमचं काय चपातीची शेती, पोळीची शेती कशी वाटली ती पण नक्की कमेंट करून सांगायचं आहे बघा. तर चला आता ब्लॉग आपला हितच संपेल. तर चला टाटा, बाय बाय.